VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडीची भव्य आढावा बैठक. प्रतिभा चौरे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार. आगामी पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण व निर्णायक आढावा बैठक जोरदार उत्साहात आणि ऐतिहासिक एकजुटीच्या वातावरणात पार पडली. या बैठकीत आघाडीने एकमुखाने प्रतिभा चौरे यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. सभागृहात झालेल्या या घोषणेनंतर उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. बैठकीस माजी खासदार बापू चौरे, शिवसेना ठाकरे गट संपर्क प्रमुख अशोक धात्रक, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रवीण चौरे, जितेंद्र मराठे, जिल्हा प्रमुख राष्ट्रवादी शरद पवार गट, आघाडीतील विविध घटक पक्षांचे पदाधिकारी, शहरातील मान्यवर तसेच विविध प्रभागातील शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचंड उपस्थितीमुळे महाविकास आघाडीची एकजूट, ताकद आणि निवडणुकीतील तयारी स्पष्टपणे अधोरेखित झाली. बैठकीत प्रभाग निहाय मतदारसंघांचे सविस्तर विश्लेषण, बूथ निहाय रणनीती, प्रचार मोहिमेची आखणी, सोशल मीडिया व डिजिटल कॅमेराचा वापर, मतदारांशी थेट संवाद वाढविण्यासाठीची योजनांची रूपरेषा यावर सखोल चर्चा झाली. पिंपळनेर याचा सर्वांगीण विकास आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचे ध्येय, असा निर्धार पदाधिकाऱ्यांनी बैठकीत व्यक्त केला. प्रतिभा चौरे यांच्या अनुभवसिद्ध नेतृत्व क्षमतेवर व त्यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीवर कार्यकर्त्यांनी दृढ विश्वास व्यक्त केला. उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांचे स्वागत केले आणि विजयाची गॅरंटी देणारा उत्साह सभागृहात पसरला. आगामी निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने युद्धपातळीवरील तयारी सुरू केली असून शहरात रंगणाऱ्या चुरशीच्या लढतीमध्ये आघाडी भक्कमपणे उतरली आहे. जनतेचा विकास, जनतेचा विश्वास हे ब्रीद वाक्य घेऊन आघाडीने विजयाचा संकल्प केला. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दोन दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. खरं म्हणजे आजही आम्ही सर्व विरोधी पक्षातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सिस्ट, सगळे सर्व कामगार संघटना अजूनही याच मुद्द्यावर ठाम होतो की मतदार यादीचा जो घोळ आहे, जो चुकीचा डाव खेळून विधानसभेला रडीचा डाव करून विजय मिळवला, त्याची दुरुस्ती करा.
लोकसभेचा निकाल लागला, जनतेनं चारसो के पार म्हणणाऱ्या अहंकारी नेतृत्वाला छेद देत दोनशे चाळीस वर रोखलं. आणि मग जेव्हा लक्षात आलं सत्याच्या मार्गाने आपल्याला विजय मिळू शकत नाही, तर मग शकुनी मामा पुढे आला आणि मग त्या दुर्योधनाला आणि त्या कौरवांना मार्गदर्शन करून तो रडीचा डाव खेळून विधानसभेच्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये त्र्याण्णव लाख बोगस, दुबार, चुकीची मतदार नोंदणी केली. ही मागणी करीत असताना सुद्धा प्रश्न आम्ही विचारतोय निवडणूक आयोगाला, उत्तर देण्याची घाई करतायत सत्ताधारी पक्षाचे लोक. आणि म्हणून आता आम्ही लोकशाही मानणारे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं ते संविधान मानणारे लोक आहोत. त्या संविधानाच्या नियमाप्रमाणे एकदा निवडणूक जाहीर झाली की आम्हाला सामोरं गेलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सामोरं जाण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. इथे राज्यातील जी राजकीय परिस्थिती आहे ती लक्षात घेता आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राहुल गांधीजी खरगेजींच्या नेतृत्वातील, त्याचबरोबर आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समविचारी पक्ष अन्य जे काही आहेत यांना बरोबर घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीची आज घोषणा केली. आणि या महाविकास आघाडीच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून डॉक्टर प्रतिभाताई प्रकाश चौरे या उच्च विद्याविभूषित, सुशिक्षित, पी एच डी ज्यांनी केली आहे, डॉक्टरेट मिळवली आहे, महाविद्यालयामध्ये प्राध्यापिकेची भूमिका त्या निभावत आहेत आणि या शहराची एक विकासाच्या दृष्टीने, विकासाच्या दिशेनं वाटचाल करण्याकरता आज आम्ही यांच्या नावाची घोषणा केलेली आहे.